भिवंडी लोकसभा उमेदवार महायुतीचे कपिल पाटील यांच्या प्रचारार्थ पुर्णा येथे जिल्हा परिषद गटांचा कार्यकर्ता मेळावा जाहीर सभा मोठ्या उत्साहामध्ये संपन्न. तर चला जाऊया भिवंडी तालुक्यातील पुर्णा गाव येथे महायुतीचे कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या वतीने तीन जिल्हा परिषद गटांचा महायुतीचा कार्यकर्ता मेळावा तसा जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी भिवंडी विधानसभा ग्रामीणचे अध्यक्ष पप्पू खंडागळे यांच्यासोबत त्यांचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी यांच्या विशेष मेहनतीने ही सभा पार पडली. यावेळी उपस्थित महायुतीचे सर्व नेते मंडळी यांनी महायुतीचे उमेदवार खासदार कपिल पाटील यांना बहुमताने निवडून आणण्याचे सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन केले. तर चला पाहूया यावेळी उपस्थितांनी आपले मनोगत देखील व्यक्त केले.
नेमकी चुकीची असू शकते. त्याच्यामध्ये हे फक्त गैरसमज जे जास्त आहेत ना, हे गैरसमज तुम्ही जर एकमेकाच्या मनातून काढले तर कुंदननी सांगितलं की विधानसभा पुढे आहे. आता मी तू तर फार मोठी गोष्ट केली, पण मी अतिशय जबाबदारीने सांगतो, ज्या गावात कोणी काम करो न करो, पण आपली युती झालेली आहे. युती झाल्यानंतर कपिल पाटील किंवा कपिल पाटलाचा कार्यकर्ता हा विधानसभेला काम करणार नाही अशी गोष्ट घडणार नाही. कारण ही युती झाल्यानंतर शिवसेनेचे ठाणे ग्रामीणचे जिल्हाप्रमुख प्रकाश पाटील, तुमचे संपर्क प्रमुख आदरणीय पालकमंत्री शिंदे साहेब, तुमचे तालुका प्रमुख विश्वास थळे साहेब यांनी असा एक क्षणी विचार केला नाही की माझ्या कार्यकर्त्यांना एवढा त्रास झालेला आहे, मी जर शिवसेनेच्या कार्यकर्त्यांना नाराज करून भारतीय जनता पक्षाचं काम करायला लागलो तर कार्यकर्ते माझ्यावर नाराज होतील, अशा प्रकारचा विचार न करता तुम्ही मनापासून कामाला लागले तर आमची सुद्धा जबाबदारी तेवढीच आहे. त्याच्यामुळे तुम्हाला चिंता करण्याचं कारण नाही. शांताराम मोरे ही सतत माझ्यासोबत, प्रकाश पाटलांच्या सोबत प्रचाराला असतात आणि सगळ्यात जास्त तर तोच खुश आहे, आमदारच खुश आहे. तो सांगतो की आता काय तिकीट मिळालं की आमदार भिवंडी ग्रामीणचा, अशी परिस्थिती आहे. पण नशीब खोटे असले तर काही सांगता येत नाही. मी आपली युती झाली, मी खासदार झालो. शांताराम पाटलाला दादा लोक असेच सांगायचे, फक्त तिकीट मिळव की खास आमदार तूच आहे, आणि तिकीट त्याला मिळालं आणि युती तुटली. तर त्याच्या नशिबात नव्हतं आणि शांताराम मोरेंचे नशीब जोरात होते. त्यांनी शांतारामनी परवा पडघ्याच्या तिथं भाषणात सांगितलं की युती तुटली म्हणून मी आमदार झालो. आता या अशा बऱ्याच गोष्टी आहेत, युती तुटली म्हणून दोन्ही पक्ष वाढले, त्याच्यामध्ये काही नुकसान झालं आपलं, पण संघटना वाढल्या आणि औषधाला सुद्धा खाली दुसऱ्या पार्ट्या राहिल्या नाही, ह्याचा फायदा आता आपण उचलला पाहिजे. एवढं मोठं उदाहरण सांगण्याचं कारण एवढंच आहे की आता हे तीन गट आहे, पूर्णा, काल्हेर आणि राहणार. मला कोणी जर उठून सांगितलं की आमच्या गावात काँग्रेसची परिस्थिती भक्कम आहे, काँग्रेसचा अमुक कार्यकर्ता आहे, राष्ट्रवादीचा तमुक कार्यकर्ता आहे किंवा आंबेडकर गटाचे कोणी आर पी आयचे लोक आहेत, अशा प्रकारची परिस्थिती असेल तर कोणी मला सांगा. हे सुदैवाने आपल्या समोर कोणच नाही, पण दुर्दैवाने आपली मनं अजून जुळत नाही.
ही परिस्थिती आहे. कोणी किती जरी सांगितलं, आम्ही किती भाषणं केली तरी खाली जी परिस्थिती दोन हजार चौदाला होती तशी परिस्थिती मनोमिळन होऊन कामाला लागलेली परिस्थिती दिसत नाही. असेल तर सांगावं, काही गावांमध्ये असेल, म्हणजे बऱ्याच ठिकाणी अजून सुद्धा वातावरण दूषित करण्याचं काम काही मंडळी करतात. काही लोक आता फिरायला लागली, रिस्पॉन्स काय मिळेल मला माहीत नाही, मिळणार नाहीच त्याच्या बाबतीत माझ्या मनामध्ये तर शंकाच नाही. पण आता एक गोष्टीचा विचार करा की आता उद्धव साहेबांनी युती केली, एकनाथ शिंदे साहेबांनी आदेश दिला, प्रकाश पाटलांनी दिला, विश्वास तळेंनी दिला, कोंडलेकर दादांनी दिला, देवानंद थळींनी दिला. पण आता यांच्यानंतर मला वाटतं शिवसेनेच्या नेत्यांची फळी जी असेल ती, माझं काही चुकत असेल तर मला सांगा, आता पाहिजे कोणाचा आदेश, कोणाचा पाहिजे हा पण प्रश्न निर्माण होतो. मग कार्यकर्ता आपला उद्धव साहेबांपेक्षा स्वतःला मोठा समजायला लागला का? कार्यकर्ता आपला एकनाथ शिंदे साहेबांपेक्षा स्वतःला मोठा समजायला लागला का? अशा प्रकारचा प्रश्न निश्चितपणाने आपल्या मनामध्ये पडतो. म्हणून
साहेब आणि महायुतीचे उमेदवार खासदार कपिल पाटील साहेब आणि जमलेल्या माझ्या बंधू भगिनींनो, मित्रांनो, आज महायुतीचा तीन गटाचा आपला मेळावा आहे. रोज आपण सगळं तेच ऐकतो. आपल्याला फक्त ज्या पद्धतीने आपण जिल्हा परिषद पंचायत समिती या इलेक्शनमध्ये ज्या पद्धतीने जोमाने दोन्ही पक्षांनी काम केलं, भाजप आणि शिवसेनेनं, त्याच प्रकारे दोघांनी एकत्र होऊन काम केलं तर हा विजय आपला शंभर टक्के नक्की भरघोस मतांनी होईल असं मला वाटतंय. त्या एकत्रपणे आपण काम करा करताना आज खासदार कपिल पाटील साहेब आहेत. आज ते मला तरी वाटत नाही का कुठला सामना हा टफ फाईट होईल, वन साइड सामना आहे आणि खासदार कपिल पाटील साहेब हे परत निवडून दिल्लीला जातील. पण खासदार झाल्यानंतर कुठेही भाजपा कार्यकर्त्याला असं वाटलं नाही पाहिजे की हे खासदार फक्त आमचेच आहेत. तर तेव्हा आपण खासदारांकडे जाताना प्रत्येकाने हे लक्षात ठेवले पाहिजे की खासदार युतीचेच आहेत आणि दोघांमध्ये शिवसेना आणि भाजपामध्ये कुठल्याही प्रकारचा दुजाभाव खासदार साहेब करणार नाही असं मला वाटतंय. आज येणाऱ्या कालामध्ये पाच वर्षाच्या कालावधीत जो निधी येतो, जी कामं येतो, भरपूर कामं येतात. पण माझी खासदार साहेबांना खास विनंती असेल की जिथे एक रुपयाचं काम असेल तिथे साठ पैशाचं भाजपाला द्या, पण चाळीस पैशाचं शिवसेनेलाही काम द्या. कारण तुमची बाळकं गुटगुटीत होत चालल्यात आणि आमची बाळकं पाच वर्षात कुपोषित झाल्यात, अशा प्रकारचं वातावरण व्हायला नको. तेव्हा खासदार साहेबांनी सगळीकडे लक्ष ठेवून दोन्हीही कार्यकर्त्यांना न्याय द्यायचा प्रयत्न करावा आणि त्यांच्याकडनं पुढून उत्तरोत्तर आमची हीच अपेक्षा आहे. आज मित्रांनो, महायुतीमध्ये कितीतरी हजार करोडचा निधी आला. आज ग्रामपंचायतीने आपल्याला पैसे बघायला मिळत नव्हते. आज पन्नास लाख, एक करोड, दोन करोड, पाच करोड असे निधी आले. हे काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या दरम्यान कधीच आले नव्हते, ते आता आपल्याला बघायला मिळतंय. आणि परत आपल्याला त्याच विकासासाठी हा निधी पाहिजे असेल तर आपण आपला खासदार म्हणून आपल्या केंद्रात आपल्या खासदाराला दिल्लीला पाठवून जास्तीत जास्त मतांनी विजयी करा एवढी.
बावीस मतं मिळाली होती. आज युती झालेली आहे आणि युती झाल्यानंतर त्या टायमाला आपल्याला प्रतिस्पर्धी त्या टायमाला दोन हजार चौदाला कोण होते तर बीजेपी आणि शिवसेना होती. परंतु आज उद्धव साहेबांनी आणि मुख्यमंत्र्यांनी युती केलेली आहे आणि युती केल्यानंतर येणाऱ्या दोन हजार एकोणीसला जी निवडणुका येणार आहे ना, ही लोकसभा तर आपली नांदी आहे, जी निवडणुका येणार आहे ना त्या निवडणुकीमध्ये आपल्याला बीजेपी आपला प्रतिस्पर्धी नसेल, कोण असेल तर काँग्रेस असेल. आणि काँग्रेसची काय जागा आहे ती आपण मागच्या दोन हजार चौदाला दाखवून दिली होती. त्या टायमाला त्यांच्या उमेदवाराला फक्त नऊ हजार आठ नऊ हजार नऊशे तेवीस मतं मिळाली होती. आता तर
असा आमच्या आसपासच्या एरियामध्ये असा पूर्ण परिसराचा खा-, खासदार, त्याच्या पूर्ण परिसरामध्ये प्रत्येक गाव, प्रत्येक वाडी ज्या खासदारांनी काम केलं नाही असं गाव राहिलेलं नाही. आम्ही आसपासच्या आमच्या आसपासच्या गावांमध्ये आम्ही जर बघितलं तर एम एम आर डीच्या माध्यमातून आम्हाला दोनशे सव्वा दोनशे कोटीच्या वरती आम्हाला रुपये आणून दिले. आमचे गाड्यांचे स्पेअर पार्ट पडत होते, टू व्हीलरवर फिरणाऱ्यांचे मणके दुखत होते, अशांना त्या याच्यापासून वाचवलेलं आहे. आणि फक्त कृपा आहे आमच्या खासदारांची, एम एम आर डीच्या अध्यक्षांची आणि आमच्या मोदी सरकारची आणि आमच्या देवेंद्र फडणवीस सरकारची. सरकारने जे जे आमच्या राष्ट्रासाठी केले, जे जे आमच्या महाराष्ट्रासाठी केले, त्याचं जर सातत्य आम्हाला ठेवायचं असेल, एवढंच नाही तर आमच्या पुढच्या पिढीसाठी आम्हाला काय वाढून ठेवायचं असेल ते आता आज आमच्या हातात आहे आणि ते आम्हाला एकोणतीस तारखेला दाखवायचं.
जाहीर झाली त्याच्या दुसऱ्या दिवसापासून आपल्या शिवसेनेचे तालुका प्रमुख विश्वजित थले साहेब आणि त्यांचे सर्व सहकारी या तालुक्यामधून प्रत्येक गावामध्ये जाऊन आणि त्यांच्या सर्व कार्यकर्त्यांना भेटून आपल्याला या युत महायुतीचे उमेदवार खासदार कपिल पाटील साहेब यांचे मनापासून काम करायचं आहे असा आदेश आपल्याला वरून उद्धव ठाकरेंनी सांगितलेले आहे. या मानसिकतेमधून या भिवंडी तालुक्यातील सर्व शिवसैनिक मनापासून काम करतात. त्याचबरोबर श्रमजीवी संघटनेचे सुद्धा पदाधिकारी चांगल्या पद्धतीने काम करत आहेत, काम करत आहेत. आरपीआयचे एकोणीस मध्ये आज आपण खासदार कपिल पाटील साहेब यांना आहेर करायचा आहे आणि त्याचबरोबर आम्ही आहेर भेट तुम्हाला विधानसभेला देतो आणि त्या विधानसभेला मला वाटतं काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा काही उमेदवार जबरदस्तीने उभे करून पण काही उमेदवार राहतील उभे असं मला काही वैयक्तिक वाटत नाही. आज मागच्या काही दोन हजार नऊच्या साल नऊच्या कार्यखंडामध्ये खासदार सुरेश टावरे हे या भिवंडी लोकसभामधून निवडून आले होते. आणि मला वाटते काही संसदेमध्ये वेगवेगळे विषय असतात, कुठलाच विषय काही एकही विषय त्या पाच वर्षामध्ये मांडलेला नाही, म्हणून त्याचा तो कोण का कसं काम करतो हे काही सांगायची आवश्यकता नाही. आणि रेकॉर्ड ब्रेक करून मला वाटतं दोन लाखाच्या अधिकाने मतदान निवडून येतील हे मला वैयक्तिक मला खात्री आहे, कारण मी या संपूर्ण जिल्ह्याचा प्रवास करत असताना मला पूर्ण माहिती आणि पूर्ण चित्र दिसत आहे, म्हणून काही चिंता करायची गरज नाही. आज तुम्हाला दोन्ही जिल्हा परिषद गटाचे सर्व माझ्या युतीच्या सर्व सहकाऱ्यांना मनापासून विनंती करतो की एकोणतीस तारखेला आपले खासदार कपिल पाटील साहेब यांना प्रत्येक घरामधून प्रत्येक प्रत्येकाने आपल्या परिवारचा किंवा आपल्या कुटुंबाचा एक त्या दिवशी मनापासून काम करून सर्वांना मतदानासाठी काढायचे आणि या मतदार मला वाटतं दोन्ही जिल्हा परिषद गटामधून कमीत कमी जरी दहा दहा हजार मतदान झालं तरी दोन जिल्हा परिषद गटामध्ये वीस हजार मतदान.